कोणताही सण समारंभ असो किंवा छोटीशी बर्थडे पार्टी, अगदी कोणी पाहुणे येणार असेल तरी सुद्धा झटकेपट तयार होणारा गोडाचा पदार्थ कुठला असेल तर तो म्हणजे गुलाबजाम. दिसायला सुद्धा अगदी मस्त रिच दिसतं आणि बनवायला सुद्धा अगदी सोपा आहे. हा गुलाबजाम बघा काय मस्त आतून अगदी मऊ लुसलुशीत तयार झाला आहे आणि त्याच्या आतपर्यंत पाक असा मुरला गेला आहे. इतके मस्त रसरशीत गुलाबजाम आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. कधी कधी काय होतं, गुलाबजाम तळताना एक बाजू गडद होते, दुसरी बाजू फिक्या रंगावर तळली जाते. असं का बरं होत असेल? कधी कधी आपण खूप चांगले गुलाबजाम तयार करतो, त्याला एकही क्रॅक येऊ देत नाही, पण तुपामध्ये गेल्यानंतर हे गुलाबजाम का बरं असे फुटत असतील याचं कारण माहीत आहे का? बऱ्याचदा गुलाबजामच्या आतपर्यंत पाक मुरला जात नाही. कितीही वेळ ठेवलं तरी सुद्धा आतपर्यंत पाक मुरला न गेल्यामुळे ते कडकच राहतात. पण आज आपण या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि हे असे मस्त तोंडात टाकताच विरघळणारे रसरशीत गुलाबजाम तयार करणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण इन्स्टंट प्रीमिक्स पासनं हे गुलाबजाम कसे तयार करायचे ते पाहतोय. इथे मी गिट्सचं हे 200 ग्रॅमचं पॅकेट घेतलेलं आहे. या पॅकेटच्या बरोबर 40 आपले गुलाबजाम बनवून तयार होतात. साधारण 200 ग्रॅमचं हे पॅकेट आहे आणि याच्या मागे सगळं आपल्याला माहिती दिलेली असते की आपण कसे गुलाबजाम तयार करू शकतो. तरी सुद्धा कधी कधी हे गुलाबजाम आपले व्यवस्थित होत नाहीत, पण जर तुम्ही गिट्सचं हे प्रीमिक्स वापरलं ना तर मात्र तुमचे गुलाबजाम अगदी खव्याचे गुलाबजाम कसे होतात ना अगदी तसेच होतात. कारण गिट्सने त्यांची 60 वर्षांची परंपरा अगदी तशीच जपून ठेवलेली आहे, त्यामुळे आजही तीच टेस्ट आपल्याला मिळते. आता हे प्रीमिक्स मी घेतलेलं आहे. हे प्रीमिक्स ना आपण मोजून घेऊया की जेणेकरून आपलं प्रमाण अजिबात चुकायला नको. तर एक कप मेजरमेंट घ्या किंवा मग तुमच्याकडे जर एखादी वाटी असेल तर त्या वाटीने जरी मोजून घेतलं तरीही चालेल. बरोबर 1.5 कप हे आपलं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. आता यामध्ये काही छोट्या मोठ्या गुठळ्या असतात, कारण पॅकेट जेव्हा पॅक होऊन येतं त्यानंतर यामध्ये जर काही गुठळ्या असतील तर त्या अशा थोड्याशा मोडून घ्यायच्या. आता यामध्ये 1 चमचा मोहन म्हणून तूप घालायचं आहे. मी हे गिट्सचं जे गाईचं तूप येतं ना त्याचाच वापर करणार आहे. हे तूप अगदी छान आहे, मस्त असं आपलं घरचं तूप असतं ना अगदी तसंच आहे. इथे मी 1 टेबलस्पून इतकं हे 200 ग्रॅमच्या प्रीमिक्ससाठी तूप घालून घेतलेलं आहे आणि हे तूप सगळ्या या पिठाच्या व्यवस्थित कणाकणाला हलक्या हाताने हे असं चोळून घ्यायचं आहे. हे असं आपण चोळून घेतलं ना की गुलाबजाम आतूनही अगदी मस्त रसरशीत होतात, म्हणजे आपले खव्याचे गुलाबजाम हवे ना अगदी तसे तयार होतात. आता इथे मी अर्धा कप इतकं हे रूम टेम्परेचरचं दूध घेतलेलं आहे, पण जर तुमच्याकडे दूध नसेल तर पाण्याचा वापर केला तरीही चालेल. आणि हे पीठ ना आपल्याला मळून घ्यायचंय, तर मळून घेताना काय करायचं, तर खूप जोर न लावता अगदी हलक्या हाताने फक्त दूध या पिठामध्ये मिसळून घ्यायचं आहे.
खूप जोर लावून जर मळलं ना तर आपले गुलाबजाम आतून ना कितीही व्यवस्थित केले तरी सुद्धा ते कडक होतात. त्यामुळे हलक्या हाताने पीठ मळणं हे फार महत्त्वाचं आहे. जरी आपल्याला हे दुधाचं प्रमाण माहीत असेल तरी सुद्धा थोडं थोडं करून घालायचं, म्हणजे दुधाचं प्रमाण आपलं चुकत नाही. मी अर्धा कपापेक्षा थोडंसं कमी दूध घेतलं होतं आणि बघा बऱ्यापैकी दूध हे असं यामध्ये घातलेलं आहे. फक्त शेवटचं 1 चमचा दूध शिल्लक राहिलं आहे ते सुद्धा मी यामध्ये घालून घेते. बरोबर अर्धा कपापेक्षा एक 2-3 चमचे कमी दूध मला इथे लागलेलं आहे. आता हे चांगलं असं मी मिसळून ठेवलं फक्त. आता बघा अगदी चिपचिप हे मिश्रण तयार झाले. आता झाकण ठेवायचं आणि हे असंच आपण एक 5-10 मिनिटं बाजूला ठेवू, तोवर आपण पाक तयार करून घेऊ. पाक तयार करण्यासाठी इथे मी एक खोलगट कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये बरोबर 2.5 कप इतकी आपल्याला साखर घालायची आहे. 1.5 कप प्रीमिक्ससाठी 2.5 कप साखर हे प्रमाण अगदी बरोबर आहे आणि 2.5 कप साखरेसाठी बरोबर 2 कप इतकं आपण पाणी घातलेलं आहे. चिमूटभर केशर घालून घ्यायचं. केशराचा स्वाद यामध्ये अगदी छान लागतो, असेल तर घाला, नाही घातलं तरीही चालेल. आता हे असं तळापासून थोडंसं असं हलवून घ्यायचं, म्हणजे तळाची साखर चिकटत नाही. साखर बघा पूर्णपणे अशी विरघळली गेलेली आहे. आता याला ना थोडीशी उकळी येण्याची आपण वाट पाहायची. पाकाला चांगली अशी उकळी आली की साधारण मिनिट ते 1.5 मिनिट आपल्याला हा पाक मोठ्या आचेवरती फक्त उकळून घ्यायचा आहे. फार असा आपल्याला घट्ट पाक तयार करायचा नाही, कारण फार घट्ट जरी पाक झाला ना तरी सुद्धा तो गुलाबजामच्या आतपर्यंत छान असा मुरला जात नाही. हलकसं असं आपल्याला चिकट असं जाणवलं ना आणि तेल हातावर घेतल्यानंतर कसं चिकट वाटतं तसं जाणवलं म्हणजे आपला पाक तयार झाला. आता गॅस बंद केला आणि पाव चमचा वेलची जायफळाची पूड यामध्ये घातली. गॅस बंद केल्यानंतर मग वेलची जायफळ पूड घातली म्हणजे त्याचा स्वाद बराच वेळ असा या गुलाबजाममध्ये छान टिकून राहतो. आता हे एकदा मिसळून घेतलं आणि लगेच झाकण ठेवून हे पाक आपल्याला असाच गरमच्या गरम हवा आहे, कारण जेव्हा आपण यामध्ये गुलाबजाम घालू त्यावेळेस तो गरमच असायला हवा. आता इथे आपले गुलाबजामचं हे पीठ सुद्धा ठेवून साधारण एक 5-10 मिनिटं झालेली आहेत आणि बघा आधीपेक्षा अगदी मस्त घट्टसर आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. लोण्याचा गोळा किंवा मावा कसा असावा ना अगदी तसं मऊसूत असं पेढ्यासारखं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता थोडंसं मिश्रण असं हातावर घ्यायचं आणि याचं चांगलं असं गोल गोल गोळा तयार करून घ्यायचा. जरा सुद्धा याला ना एकही क्रॅक यायला नको याची मात्र काळजी घ्यायची आहे. बघा अगदी छान असा मौसूद पेढ्यासारखं आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. हे एका ताटामध्ये काढून ठेवलं. याच पद्धतीने दुसरा सुद्धा मी गुलाबजाम तयार करून घेतलं. पण कधी कधी काय होतं, थोडंसं गुलाबजाम एखादा मोठा होतो, लहान होतो, असं होऊ नये म्हणून आपण ना इथे एका चमच्याने मिश्रण सगळं घेणार आहे. हा दुसरा सुद्धा गुलाबजाम मी याच पद्धतीने बनवून घेतला आणि एखादा असा खोलगट चमचा घ्यायचा आहे. यामुळे काय होतं तर सगळे गुलाबजाम एकाच मापाचे आपले असे बनवून तयार होतात. कुठलाही चमचा घ्या पण सगळे गुलाबजाम एकसारख्या आकाराचे असले की दिसायला सुद्धा खूप छान दिसतात. थोडेसे मी एक 5-6 गुलाबजाम तयार केल्यानंतर इथे तूप तापायला ठेवत आहे. मी गिट्सच हे गाईचं तूप आहे त्यामध्येच हे गुलाबजाम तळून घेणार आहे, त्यामुळे मंद आचेवर हे तूप तापायला ठेवलेलं आहे. तुपाऐवजी तेलाचा वापर केला तरीही चालेल, पण तुपामध्ये तळलेले गुलाबजाम अप्रतिम लागतात. आणि हे बाकीचे गुलाबजाम सुद्धा तयार केले. एका वेळी सगळे गुलाबजाम तयार करायचे नाहीत, नाहीतर काय होतात ते कोरडे होतात आणि त्याला क्रॅक्स पडू शकतात. म्हणून मी 20 गुलाबजाम आता इथे तयार केले आणि बाकीचे शिल्लक राहिलेले हे तळून झाल्यानंतर पुन्हा तयार करेन. आता तूपही चांगलं गरम झाले. तूप किती गरम असावं हे बघा. तर मी हे गुलाबजाम तुपामध्ये घातल्यानंतर हलकेसे असे छोटे छोटे बुडबुडे येत आहेत. असं इतकं हलकं गरम तूप असायला हवं. आणि मग कडेने हे असं चमच्याने चांगलं हलवायचं आहे. जर तूप यापेक्षा थोडंसं जर थंड असेल तर काय होतं, तर हे बघा, असं जेव्हा आपण थंड तुपामध्ये गुलाबजाम घालतो त्यावेळेस प्रत्येक गुलाबजामला ह्या अशा तडा जातात आणि सगळे गुलाबजाम असे ना उमलल्यासारखे होतात. याचं कारण थंड तुपामध्ये आपण हे गुलाबजाम घातले होते. तर तुपाचं टेम्परेचर सुद्धा अगदी व्यवस्थित असणं फार गरजेचं आहे. जेव्हा आपण गुलाबजाम तुपामध्ये घालतो त्यावेळेस त्याला हलकेसे असे बुडबुडे यायला हवेत. आता हे सगळे गुलाबजाम एकसारख्या रंगावर तळले जावेत म्हणून काय करायचं, तर झाऱ्याने हे असं चांगलं अगदी हलक्या हाताने गोल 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 फिरवायचे, म्हणजे सगळ्या बाजूने ते असे फिरले जातात आणि एक बाजूला गडद रंग एक बाजूला फिका रंग असं येत नाही. हे गुलाबजाम बघा किती मस्त एकसारख्या रंगावर तळले गेले आहेत. एक बाजूने गडद एक बाजूने फिका रंग असं झालेलं नाहीये. हे गुलाबजाम मंद आचेवर फक्त तळून घ्यायचे आहेत. अगदी मोठा गॅस कधीही करायचा नाही. जर तुम्ही तुपाचं टेम्परेचर खूप जास्त ठेवलं आणि जर त्यामध्ये गुलाबजाम सोडले तर मात्र वरचं आवरण पटकन काळपट होतं आणि मग तो गुलाबजाम पाकामध्ये टाकल्यानंतर मुरत तर नाहीच, पण त्याचं वरचं साल्ट निघून गेल्यासारखं असं आपला हा गुलाबजाम तयार होतो. पण हे गुलाबजाम बघा अगदी मंद आचेवर छान असे मस्त तांबूस रंगावर मी सगळे गुलाबजाम असे तळून घेतले. त्यानंतर ह्या गरम गरम पाकामध्ये आपल्याला हे गुलाबजाम असे टाकून घ्यायचे आणि लगेच झाकण ठेवून असे मुरायला ठेवून द्यायचे. आता गॅसची आच अगदीच लहान ठेवायची आहे आणि पुढची बॅच आपल्याला अशी चांगली तळून घ्यायची. ही बॅच सुद्धा मी चांगली अशी मस्त तांबूस रंगावरती तळून घेतलेली आहे. बघा सगळे गुलाबजाम अगदी मस्त एकसारख्या रंगावर तळले गेलेले आहेत आणि हे सुद्धा मी गरम पाकामध्ये असे घालून घेतले. अगदी उकळत्या पाकामध्ये न घालता थोड्याशा गरम पाकामध्ये हे गरम गरम गुलाबजाम घातले म्हणजे ते अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये छान असे मुरले जातात आणि अगदी रसरशीत तयार होतात. बाकीचे सुद्धा सगळे गुलाबजाम मी तळून झाल्यानंतर या पाकामध्ये घातले आणि साधारण 2 तास असंच झाकून ठेवलं होतं. बघा काय मस्त रसरशीत असा आपला हा गुलाबजाम तयार झालेला आहे. येणाऱ्या नवीन वर्षाच्या स्वागतासाठी किंवा गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही सुद्धा हे असे गिट्सच्या प्रीमिक्स पासून गुलाबजाम घरच्या घरी अगदी 15 मिनिटांमध्ये बनवून तयार करू शकता. किंवा छोटी मोठी पार्टी असेल, कोणी जर पाहुणे येणार असेल तरी सुद्धा हे झटकेपट तयार होणारे इतके मस्त रसरशीत तोंडात टाकताच विरघळणारे आपले गुलाबजाम बनवून तयार होतात.
तुम्हाला ही आजची पद्धत कशी वाटली, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही गुलाबजाम बनवण्यासाठी कोणत्या प्रीमिक्सचा वापर करता हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. अशा छानशा साध्या सोप्या रेसिपीसह पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.